एके दिवशी माझ्या मुलाला आणि सुनेला कंपनीने परदेशात पाठवले. काही दिवसांनी बातमी आली की दोघांचा मृत्यू झाला. मी रस्त्यावर भीक मागू लागलो आणि एका हवेलीच्या समोरच चक्कर येऊन पडलो. तेथील चौकीदाराने मला कामावर ठेवले. काही वेळाने हवेलीचा मालक आला आणि त्याला पाहून मी बेशुद्ध पडलो, कारण कारण तो तर माझा. मी एक असहाय्य वडील होतो. मी माझ्या भविष्याबद्दल सर्व काही गमावले होते. ना माझा जोडीदार माझ्यासोबत होता, ना मी भविष्यासाठी काही जतन केले होते. मी माझ्या मुलाचे भविष्य घडविण्यासाठी सर्व पणाला लावले होते आणि माझा मुलगाही सक्षम झाला. पण नियतीला कोण टाळू शकेल? माझ्यासोबत हे सर्व घडेल याची मी स्वप्नातही कल्पना केली नव्हती. मी फक्त माझ्या मुलाचे भविष्य घडवण्यात रात्रंदिवस घालवले. मला ना दिवसाचे भान होते ना रात्रीचे. आणि जेव्हा आनंद घेण्याची वेळ आली तेव्हा माझ्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. माझा मुलगा खूप साधा होता. माझी खूप सेवा करायचा. त्याने एका चांगल्या मुलीशी लग्नही केले. काही वेळाने मुलगा आणि सून दोघेही परदेशात गेले. काही दिवसांनी दोघेही मेल्याची बातमी आली. ह्या घटनेला वर्ष उलटून गेली आहेत. मी आजारी होतो आणि मला काही भीक मागून उदरनिर्वाह करावा लागला. एके दिवशी मी एका वाड्याच्या घरासमोर भीक मागायला आलो आणि तिथे पहारेकरीने मला कामावर ठेवले. मालक आणि मालकिनीला माझ्या डोळ्याने पाहिल्यावर पायाखालची जमीनच निघून गेली. मला बघून ते दोघेही घाबरले, कारण दोघांचेही चेहरे असे होते की मी ऑफिसमधून घरी येताच माझा मुलगा दीपक धावत आला आणि माझ्या पायांना मिठी मारली. माझे बाबा आलेत, आले, माझे बाबा आलेत. त्यानंतर पण माझ्या गळ्यात हात टाकून तो कोणाला म्हणाला, आज माझ्यासाठी काय आणलं आहेस? मी माझ्या खिशातून चॉकलेट काढून माझ्या मुलाला दिले. तेव्हा त्याने चेहरा केला, चॉकलेट खिशात ठेवले आणि म्हणाला, माझ्या वाढदिवसाच्या दिवशी तुम्ही फक्त चॉकलेट दिले. दीपकची नाराजी बघून मी हसायला लागलो. ठीक आहे, आत ये, मी अजून खूप गोष्टी आणल्या आहेत, मी म्हणालो. तेव्हा दीपक आनंदाने माझ्याबरोबर आत आला. प्लीज मला पटकन दाखवा. दीपकलाही धीर होत नव्हता. ठीक आहे, मी तुला दाखवतो. मी तुला सायकल दिली आहे. ते पाहून तो खूप खुश झाला आणि त्याच्यात मग्न झाला. त्याला एवढंही आनंद पाहून माझ्या मनात एक गारवा आला. माझा मुलगा दीपक माझ्या हृदयाची शांतता होता. माझी पत्नी माझ्याजवळ येऊन बसली. माझ्या पत्नीने दीपकची सायकल पाहिल्यावरती म्हणाली, दीपकसाठी एवढी महागडी भेट आणायची काय गरज होती? काही हरकत नाही, आम्हाला एकच मुलगा आहे, त्याचा आनंद आमच्यासाठी सर्वात महत्त्वाचा आहे. जर तो आनंदी असेल तर मला महागड्या गोष्टींची हरकत नाही. आणि आज दीपकचा वाढदिवस आहे, म्हणून आज मी त्याच्या आवडीच्या सर्व गोष्टी घेऊन आलो आहे. मला दीपकवर किती प्रेम आहे माहीत आहे का? प्रत्येक पदार्थ बायकोच्या हातात देत मी म्हणालो.
सगळं ठीक आहे, पण आता महिन्याच्या बजेटचे काय होणार? काळजी करू नकोस, देव आम्हाला आशीर्वाद देईल. सर्व सामान बाहेर काढ आणि मॅटवर ठेव. मी माझे हात आणि चेहरा धुवून येतो. मी म्हटल्यावर माझी पत्नी सामान घेऊन स्वयंपाकघरात गेली. माझे नाव सुखबीर आहे. मध्यम वर्गातच माझे डोळे उघडले. माझे पालक एक लहान किराणा दुकान चालवत होते, ज्याच्यामुळे आम्हाला आरामात जगता आले नाही. आई एक सामान्य गृहिणी होती. तिच्या आयुष्यातील उद्दिष्ट आपल्या मुलांचे संगोपन करणे आणि पतीची सेवा करणे हेच होते. वडिलांशी भांडताना आईला अशी शिवीगाळ करताना मी कधीच पाहिले नव्हते. मी माझ्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा होतो. मला एक धाकटी बहीणही होती. माझे वडील फार शिकलेले नव्हते. त्यांनी माध्यमिक शाळेपर्यंत शिक्षण घेतलेले, परंतु त्यांना मुलांना शिकवण्याची खूप आवड होती. वडिलांनी आपल्या दुकानातून जे काही कमावले ते दुकानावर खर्च करायचे आणि बाकीचे पैसे आईच्या हातात ठेवायचे. पैशामुळे माझ्या शिक्षणात कधीही अडथळे येऊ नयेत म्हणून आई दर महिन्याला साखर खर्चातून काही पैसे बाजूला ठेवत असे. मी शाळा पूर्ण करून कॉलेजला आलो. मला फी आणि पुस्तकांसाठी पैसे हवे होते. आई बाहेर काढून माझ्या हातात हात ठेवायची. मला आश्चर्याने वाटायचं की आईने मला कधीही पैशासाठी नकार दिला नाही. आईला हे पैसे कुठून मिळायचे माहीत नाही. शेवटी एके दिवशी मी आईला विचारले, आई, मला जेव्हा पैसे हवे असतात तेव्हा तू मला ते पटकन देतेस. शेवटी मला लागणारे पैसे तुला कुठून मिळतात? तेव्हा आईने हसत हसत सांगितलं की ती माझ्या आणि माझ्या बहिणीसाठी घर खर्चातून काही पैसे वेगळे करते आणि त्याच पैशांतून मला देते. आईची ही सवय मला खूप आवडली. माझी आई शिकलेली नव्हती. तिने शाळेचे तोंडही पाहिले नव्हते, पण ती इतकी हुशार होती की तिची बुद्धिमत्ता पाहून थक्क झालो. माझ्या आईने माझ्या बहिणीच्या संगोपनात हे सर्व समाविष्ट केले. ती सुद्धा तिच्या आईसारखी खूप हुशार होती. त्यामुळे लवकरच तिला चांगल्याच घरातून संपर्क येऊ लागला. पप्पांना मुलगा आणि त्यांचे कुटुंब दोघेही आवडले, म्हणून त्यांनी बहिणीचे नाते निश्चित केले. माझ्या बहिणीच्या हुंड्यासाठी आईने खूप तयारी केली होती. पप्पांनी काही पैसे जमा केले होते. माझ्या बहिणीचा विवाह सोहळा पार पडला आणि तो तिच्याच कुटुंबात झाला. माझ्या बहिणीच्या लग्नानंतर आईला पाहायसे वाटले, पण ती खूप एकाकी झाली. बाबा सकाळी जायचे आणि रात्री घरी परतायचे. कॉलेजमधून परत आल्यानंतर मी बहुतेक माझ्या अभ्यासात व्यस्त होतो. सुमन तिथे आल्यावर घरात खूप गदारोळ असायचा. तिच्या बोलण्याने आणि हसण्याने घरात उत्साह होता. सुमनच्या जाण्याने आमच्या घराचे वैभव पूर्णपणे नाहीसे झाले होते आणि या सगळ्याचा सर्वाधिक फटका माझ्या आईला बसला होता. ती खूप शांत आणि उदास झाली. आईची तब्येतही पूर्वीसारखी नव्हती. ती खूप अशक्त झाली होती. तिला अनेकदा गुडघ्यात दुखत होते. माझे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मी वेगवेगळ्या ठिकाणी नोकरीसाठी अर्ज केला. लवकरच मला एका खाजगी कंपनीत नोकरीही मिळाली. आईची इच्छा होती की माझे लग्न लवकर व्हावे, जेणेकरून सून आल्याने घराला पुन्हा एक वैभव प्राप्त व्हावे. मला काय अपेक्षा असू शकते? आईच्या इच्छेनुसार मी आनंदी होतो. अशा प्रकारे रवीना माझ्या आयुष्यात आली. रवीना आमच्या गावापासून हाकेच्या अंतरावर राहायची.
ती एक सुशिक्षित आणि व्यवस्थित मुलगी होती आणि तिचे हृदय खूप जिवंत होते. रवीना एक चांगली पत्नी असते असल्याचे सिद्ध झाले. ती येताच घरातील सर्व कामे सांभाळून आई वडिलांचीही काळजी घेत असे. रवीनासोबत माझ्या आयुष्यात खूप आनंद होता आणि माझी इच्छा होती की बापाने दुकानात जाणे बंद करावे आणि घरी बसून आराम करावा. खूप कष्ट केले होते, पण वडील म्हणाले की बायकांसारखा घरी बसून काय करणार, त्यांचे मन दुकानावर केंद्रित असते. पप्पा बरोबर होते. पप्पांची इतर दुकानदारांशी मैत्री होती आणि ते त्यांच्याशी छान गप्पा मारत बसायचे. म्हणूनच मी त्यावर जास्त भर दिला नाही. माझ्या लग्नाला एक वर्ष उलटून गेले आणि रवीना गर्भवती होऊ शकली नाही. लग्नाच्या पहिल्या वर्षी मी इतकं लक्ष दिलं नाही. रवीना एक दोनदा मुलाबद्दल बोलली होती. तिच्या बोलण्याला मी फारसं महत्त्व दिलं नाही. आमच्या लग्नाला किती काळ लोटला आहे, तू आधीच खूप काळजीत आहेस. मी रवीनाला समजावून सांगितले की मला मुलं होतील, पण जेव्हा दुसरं वर्ष निघून गेले तेव्हा मला मुलांची थोडी इच्छा वाटू लागली. मित्रांना मुलं झाली होती, ते बाप झाले होते. आता सगळं मला प्रश्न विचारू लागले की मुलं होण्यास एवढा उशीर का होतोय? रवीनाला मुलं होण्याची खूप इच्छा होती, मलाही मुलं व्हायची इच्छा होती, पण रवीनासमोर हा मुद्दा मांडायचा नव्हता. मला तिला जास्त टेन्शन द्यायचे नव्हते. मी तिला मोहित करण्याचा प्रयत्न करत राहिलो. माझ्या आईवडिलांनी रवीनाला मूल होण्याबद्दल कधीही विचारले नाही किंवा त्यांनी तिला त्याची जाणीवही करू दिली नाही. तुला मूल का होत नाही? आणि आम्हा दोघांनाही नात नातेवाईकांनी विचारलेल्या प्रश्नांना सामोरे जावे लागले आणि आम्हा दोघांनाही अनेकदा त्यांना सामोरे जावे लागले. मी रवीनाला डॉक्टरांकडे नेले. डॉक्टर आणि रवीनाची पूर्ण तपासणी केली आणि आम्हा दोघांच्या काही चाचण्याही केल्या. चाचणीचा अहवाल आल्यानंतर डॉक्टरांनी सांगितले की आम्हा दोघांनाही कोणतीही समस्या नाही, देवाकडून विलंब होतोय, देवाची इच्छा असेल तेव्हा मूल होईल, तुम्ही लोक कृपया करून प्रार्थना करा. रवीनाने रात्रंदिवस देवाची प्रार्थना करायची की तिला मूल होण्यापूर्वी पूजा करताना आणि उपवास करताना आणि देवाची खूप प्रार्थना करताना पाहिले होते. माझ्या लग्नाला पाच वर्ष झाली होती. दरम्यान वडिलांचे निधनही झाले आणि माझ्या मुलाला आपल्या मांडीत वाढवण्याच्या इच्छेने त्यांनी हे जग सोडले. माझी बहीण सुमनच्या नवऱ्याला परदेशात चांगली नोकरी लागली होती. सुमन पती आणि मुलांसह परदेशात राहत होती. आई खूप म्हातारी आणि अशक्त झाली होती. माझे नातेवाईक आणि मित्र अनेकदा मला पुन्हा लग्न करण्याचा सल्ला देत होते, जे मी गमतीने टाळले. मला दुसऱ्या लग्नात रस नव्हता. मुलं व्हावी म्हणूनही मला पुन्हा लग्न करायचं नव्हतं. मी रवीनाला स्पष्टपणे सांगितलं होतं की जर देवाने मला मूल द्यायचं असेल तर ते फक्त तुझ्याकडूनच असेल, अन्यथा मी माझ्या इच्छेनुसार लग्न करू शकत नाही. जर तुमच्या नशिबी मूल होत नसेल तर लग्न करून काही उपयोग नाही. मग रवीनाच्या मनात खूप कठीण गोष्टी आहेत. मी काही गो बोलूनही त्यांचे समाधान झाले नाही. ती मला वारंवार सांगत राहिली, किती दिवस धीर धरणार? माणसाला मुलं होण्याची खूप इच्छा असते. मी आयुष्यभर धीर धरायला तयार आहे, पण आता माझ्यासमोर दुसऱ्या लग्नाबद्दल बोलू नको. हे ऐकून माझा हेतू तयार झाला असेल असे होणार नाही. मी विनोद केल्यावर रवीना हसायला लागली. अखेर लग्नाच्या सात वर्षानंतर देवाला आम्हा दोघांची दया आली. काही दिवसांपासून रवीनाची प्रकृती खालावली होती. मी तिला डॉक्टरांकडे जाण्यास सांगितले तेव्हा ती म्हणाली की डॉक्टरांकडे जाण्याची गरज नाही. हवामानाचा बदलाचा परिणाम दिसून येत आहे. तुमचे आरोग्य काही दिवसातच सुधारेल. रवीनाने हे सांगितल्यावर मीही फारसे लक्ष दिले नाही. मात्र काही दिवसांनी रवीनाची तब्येत बिघडली. अशक्तपणाबरोबरच तिला चक्करही येऊ लागली. मी जबरदस्तीने रवीनाला डॉक्टरांकडे नेले. रवीनाचा अल्ट्रासाऊंड केल्यानंतर डॉक्टरांनी तिच्या प्रेग्नन्सीची गोड बातमी सांगितली. रवीना आणि माझा डॉक्टरांच्या म्हणण्यावरच विश्वास बसत नव्हता. मी डॉक्टरांच्या थकलेल्या चेहऱ्याकडे बघत राहिलो. हे खरं आहे का डॉक्टर साहेब? रवीनाने थरथरत्या आवाजात विचारले. हो, अगदीच खरे, डॉक्टरांनी हसून उत्तर दिले. मला अश्रू अनावर झाले होते. रवीना जोराजोरात रडू लागली. आम्हा दोघांच्या आनंदाला सीमा नव्हती. जर माझ्याकडे मार्ग असेल तर मी ओरडून सर्व जगाला सांगेल की मी बाप होणार आहे. डॉक्टरांनी रवीनाला खूप काळजी घेण्यास सांगितले होते. त्यावेळी आईने रवीनाची खूप काळजी घेतली होती. नऊ महिन्यानंतर देवाने मला एक सुंदर मुलगा देऊन आमची गोंद भरली. मी माझ्या मुलाचे नाव दीपक ठेवले. दीपक नन्नासारखा माझ्या मांडीवर आला तेव्हा माझ्या मनात त्याच्यासाठी प्रेमाचे वादळ उठले. मी तासन तास त्याचं ऐकत बसायचो. आज समजले की मुलाचे प्रेम काय असते. आई वडिलांपेक्षा आपल्या मुलांवर जास्त प्रेम करते हे मी ऐकले होते, पण दीपकच्या प्रेमात मी आईचेही प्रेम मागे टाकले होते. रात्री दीपक जेव्हा कधी रडायचा तेव्हा रात्रभर मी त्याला सोबत घेऊन फिरत असे. जर त्याची तब्येत खराब असेल तर तो माझ्या जीवाला धोका देईल. माझ्या अशा इच्छा आणि कृतीवर रवीना हसायची. तुला मुलं नको असं तू म्हणायचास. मुलांवरच प्रेम काय असतं ते मलाही माहीत नव्हते. ही संपत्ती मिळाल्याने मला खूप आनंद झाला. दीपक मोठा झाल्यावर मी त्याला शहरातील सर्वोत्तम शाळेत प्रवेश मिळवून दिला. यावर दीपकने आक्षेपही घेतला होता. शाळेची फी खूप आहे, इतर घर खर्चही आहे, पण दीपक आमचा एकुलता एक मुलगा आहे असं म्हणालो मी. त्याचा अभ्यास माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. दीपकनेही मला कधीच निराश केले नाही. तो खूप हुशार होता आणि नेहमी चांगल्या गुणांनी उत्तीर्ण व्हायचा. दीपकच्या शाळेची फी संपल्यानंतर त्याच्याकडे घर खर्चासाठी फार कमी पैसे शिल्लक होते. महिन्याचा शेवटचा दिवस खूप कठीण गेला. दीपक जी काही विनंती करायचा ती मी कोणत्याही किमतीत पूर्ण करायचो. दीपक ज्या शाळेत शिकला सगळी मुलं तिथे मोठ्या आत्मविश्वासाने यायची. माझ्या मुलांमध्ये कोणत्याही प्रकारची भावना निर्माण व्हायची असे मला वाटत नव्हते. रवीनाने मला अनेकदा समजवण्याचाही प्रयत्न केला होता की तू दीपकची प्रत्येक विनंती पूर्ण करतोस, कधी कधी तू त्याला नकारही देऊ शकतोस, त्याला न ऐकण्याची सवय नाही. पण प्रत्येक वेळी माझे उत्तर एकच होते, शेवटी मी कोणासाठी कमवतो, अशा पैशांचा उपयोग काय? मी दीपकची इच्छा पूर्ण करू शकत नाही. मग दीपकने कधीच विनाकारणही विनंती केली नाही.
लहानपणी तो खेळणी मागायचा, पण मोठे झाल्यावर त्याने कधी फारशी विनंती केली नाही. कदाचित त्याचं कारण असेल की मी प्रत्येक विनंती न मागता पूर्ण करतो. दरम्यान माझ्या आईचाही मृत्यू झाला होता. ती आपल्याला सोडून या जगातून निघून गेली होती. दीपक बारावी उत्तीर्ण झाला होता. आता तो कॉलेजला आला होता. बारावी नंतर त्याला सरकारी कॉलेजमध्ये प्रवेश मिळू शकला नाही, म्हणून मी त्याला खाजगी कॉलेजमध्ये प्रवेश मिळवून दिला. दीपक मोठा वाढला आणि अजूनही सुंदर झाला. शालेय शिक्षण घेतल्याने त्याचे व्यक्तिमत्व अधिक सुधारले होते. रवीना आणि मी दीपकला पाहून जगलो. दीपककडे बघून असं अजिबात वाटत नव्हतं तो एका सामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातला असावा, पण त्याऐवजी तो एका श्रीमंत राजकुमार वाटत होता. दीपक कॉलेजमध्ये रुजू झाला तेव्हा खर्च खूप वाढत होता. वाढत्या महागाईमुळे घर खर्च भागवणे कठीण झाले होते. दीपकची फी आणि घराची बिले भरल्यानंतर माझ्याकडे काहीच उरले नव्हते. दीपकलाही पॉकेट मनी भरावे लागले. मी त्याला प्रवासासाठी बाईकही दिली होती. मी दर महिन्याला माझ्या बचत निधीतून पैसे काढत असे. माझे ऑफिसचे मित्र मला समजावत होते, तू आता सर्व खर्च केलास तर निवृत्तीनंतर काय करणार? ही खाजगी नोकरी आहे, तुला पेन्शनही मिळणार नाही. किमान आपल्या म्हातारपणासाठी काहीतरी वाचवा. असे खर्च होते जे कधीही पूर्ण झाले नाहीत. कर्ज घेण्यापेक्षा ते बरे होते. अंथरूण पाहून पाय पसरावेत. ह्या पगारातून आम्ही आमच्या चार मुलांचाही उदरनिर्वाह करतो आणि तू तुझी सर्व बचत फक्त एका मुलावर खर्च केली आहेत. माझे मित्र अगदी बरोबर होते, पण मी काय करू शकतो? दीपक त्याचं शिक्षण पूर्ण करणार होता. मला आशा होती की त्याच्या क्षमतेमुळे त्याला खूप चांगली नोकरी मिळेल. माझ्या निवृत्तीला काहीच वर्षे उरली होती. शाळेच्या बाजूने दीपकला त्याच्या मेहनतीमुळे आणि झोकून दिले. झोकून देऊन कॉलेजमध्येही खूप चांगले स्थान मिळाले होते. एके दिवशी दीपक त्याच्या आईशी बोलला की त्याला अलका ही त्याची कॉलेजमधील क्लासमेट आवडते आणि त्याला तिच्याशी लग्न करायचे आहे. तुम्हा दोघांनाही सोयीस्कर वाटत असेल तर रिक्षा त्याला अलकाच्या घरी घेऊन जा. तिचे कुटुंबीय तिच्या नातेवाईकांचा शोध घेत आहे. आता तिच्याशी लग्न करायचं आहे. रवीनाला दीपकचे बोलणे फारसे आवडले नाही. ती कोणत्या प्रकारची मुलगी असेल माहीत नाही. कॉलेजच्या मुली खूप मोकळ्या मनाच्या असतात. खरं तर त्यांचे अनेक संबंध आहेत आणि मी अनेक चांगल्या मुलींनाही ओळखते. मी माझ्या मित्राच्या मुलीचे दीपकशी लग्न करायचे ठरवले होते. आम्ही ते मनापासून स्वीकारले. आता काळ बदलला आहे. आमचा मुलगा चांगला देखणा आणि शिकलेला माणूस आहे. तो त्याच्याकडून परवानगीही मागत आहे. नाहीतर आजकालची मुलं स्वतःचे निर्णय घेतात. असं असलं तरी दीपकला आयुष्य घालवायचं आहे. जर आपण त्याचे लग्न दुसरीकडे केले तर तो कधीही सुखी होणार नाही. हो, तुझं बरोबर आहे. मी जे बोलतो ते रवीनाला समजलं. दीपकचे कॉलेजचे शिक्षण पूर्ण झाले. तो नोकरी शोधू लागला. दीपकलाही कंपन्यांकडून नोकरीच्या ऑफर येत होत्या, पण दीपकला कोणतीही नोकरी आवडत नव्हती. त्याला त्याच्या शिक्षणानुसार नोकरी मिळत नव्हती.
तर कधी कधी त्याचा पगारही अपेक्षापेक्षा कमी होता. माझ्या नोकरीचे शेवटचे वर्षही चालू होते. माझ्या निवृत्तीनंतर घर कसे चालेल अशी चिंता रवीनाला वाटत होती. मीही दीपकला समजवण्याचा प्रयत्न केला. तुला कुठेतरी सुरुवात करावी लागेल. एवढ्या कमी पगारात मी जगू शकत नाही. बाबा, मी प्रयत्न करत आहे. जेव्हा चांगली नोकरी मिळेल तेव्हा काळजी करू नका. अखेर दीपकलाही त्याच्या आवडीनुसार नोकरी मिळाली. ती खूप मोठी कंपनी होती, जिथे प्रगतीच्या भरपूर संधी होत्या. कंपनीकडून वाहनही मिळाले. रवीना आणि मला खूप आनंद झाला. आमच्या छोट्याशा घरात गाडी ठेवायलाही जागा नव्हती. रवीना म्हणाली, ते घर विकून चांगल्या ठिकाणी भाड्याने राहू. मला हे घर विकायचे नव्हते. माझे बालपण ह्याच घरात गेले. माझ्या सगळ्या आठवणी ह्या घराशी निगडीत होत्या. पण रवीनाही बरोबर होती. एवढं शिक्षण घेऊन दीपकला विहिरीतील बेडूक बनवता आले नसते. मी माझे घर विकले आणि दीपकने त्याच्या आवडीनुसार पोस्ट कॉलनीत भाड्याने जमीन घेतली होती. दीपकला नोकरी मिळताच अलकाच्या घरच्यांनी लग्नाची मागणी केली. अशा प्रकारे आमचा दीपकचा अलकाशी विवाह झाला. अलका चांगली होती. तिने माझी आणि रवीनाची खूप काळजी घेतली. रवीना आणि अलका खूप वेळ लागला. मी देवाची प्रार्थना करत राहिलो. आता मी माझ्या सर्व जबाबदाऱ्यांमधून मुक्त हो झालो होतो. मलाही माझ्या ऑफिसमधून रिटायरमेंट मिळाले. मला ऑफिसमधून पैसे मिळाले नव्हते. मी आधीच पैसे काढले होते आणि माझा सर्व निधी खर्च केला होता. आता मला पैशांची गरज नव्हती. दीपक चांगला कमवत होता आणि घराच्या सर्व जबाबदाऱ्याही उचलत होता. मी आनंदी होतो. आता मला फक्त आराम करायचा होता. पण मला हे आनंदी आणि शांत जीवन आवडत नव्हते. अचानक रवीनाला अस्वस्थ वाटू लागले. दीपकही रवीनावर उत्तम डॉक्टरांकडून उपचार करून घेत होता, पण काही फरक पडत नव्हता. तिची प्रकृती रात्रंदिवस खालावत चालली होती आणि त्याच आजारात एके दिवशी रवीनाचा मृत्यू झाला. रवीना खूप चांगली जीवनसाथी होती. हे एक आनंदी आणि दुःखाचे लग्न होते. तिने आयुष्यात खूप कष्ट सुचवले आणि अनेक त्याग केले आणि जेव्हा चांगली वेळ आली तेव्हा ती मला कायमची सोडून गेली. रवीनाच्या मृत्यूने मी खूप अशक्त आणि दुःखी झालो. रवीनाची आठवण करून मी सतत रडायचो. आईच्या निधनामुळे दीपकलाही खूप दुःख झाले होते. त्याला पुन्हा पुन्हा आईची आठवण येत होती. हळूहळू दीपक काही प्रमाणात हे दुःख विसरायला होता, पण रवीनाला विसरणं माझ्या हातात नव्हतं. माझ्या वयाच्या या भागात जेव्हा मला तिची सर्वात जास्त गरज होती तेव्हा मी पूर्णपणे एकटा पडलो होतो. रवीनाची आठवण करून तासन तास रडायचं. भूतकाळ आठवून मी रडायचो. मला रवीनाचा पुरेपूर आनंद घेण्याची संधी दिली नाही आणि जेव्हा वेळ आली तेव्हा ती मला सोडून गेली. कदाचित म्हणूनच असं म्हणतात की आयुष्याचा प्रत्येक क्षण योग्य वेळी एन्जॉय करायला हवा, कारण पुढे आपल्याकडे वेळ नसेल आणि पैसा असेल पण ती नाती नसतील. माझ्या बाबतीतही असेच घडले. जेव्हा मला रवीनासोबत वेळ घालवायला मिळाला तेव्हा ती मला सोडून गेली. दीपक आणि त्याच्या पत्नीने माझी खूप काळजी घेतली आणि मला खूप खुश करण्याचा सर्वतोपरी प्रयत्न केला, पण तो रवीनाची जागा घेऊ शकला नाही. दीपक दिवसभर ऑफिसमध्ये असायचा आणि घरी परत आला तरी माझ्याजवळ बसायचा.
तो माझ्या तब्येतीची विचारपूस करायचा, पण मी त्याला विश्रांतीसाठी खोलीत पाठवायचो. दिवसभर अंथरुणावर पडून घालवायचो. दीपकने मला ट टच फोन विकत घेतला होता, पण माझ्या संपूर्ण आयुष्यात मी कोणाशीही इतके ना इतके घट्ट नाते निर्माण केले नव्हते की आता मी त्यांच्याशी फोनवर बोलू शकेन. कधी कधी मी माझी बहीण सीमा आणि तिच्या मुलांशी बोलायचो. दीपकची कंपनी दरवर्षी पाच दहा जणांना परदेशात पाठवत असे. यावेळी कंपनीला दीपकलाही पाठवायचे होते. त्याचा सर्व खर्च कंपनीच करत होती. दीपक म्हणाला होता, पप्पा, सध्या माझ्याकडे इतके पैसे नाहीत की मी तुम्हाला माझ्यासोबत परदेशात नेईन, पण मी सेटल होईल. मी तुम्हाला परदेशात नक्की घेऊन जाईल. मी स्वतः एकही पैसा साठवलेला नाही. आज मी दीपक सोबत गेलो असतो. दीपक गेल्यावर मी घरात एकटाच राहिलो. माझ्या खाण्यापिण्याची काळजी घ्या असे दीपकने गंभीरपणे नोकराला समजावले होते. मोलकरणी यायची, घरातील इतर कामांसोबत जेवण बनवायची. मला भूक लागली नाही. दीपकचे परतण्याचे दिवस जवळ येत होते. मला आनंद झाला की मी आता दीपक परत येणार होता. मग एक अतिशय वाईट बातमी आली की कंपनीने माझा मुलगा दीपक आणि माझ्या सुनेला तिथे पाठवले होते, त्या दोघांचा मृत्यू झाला आहे. जेव्हा कंपनीच्या माणसाने मला ही बातमी सांगितली तेव्हा मी खूप अस्वस्थ झालो. दुःखाने रडून गप्प व्हायचो, सांत्वन करायचो. कोणीच नव्हते त्या पोस्ट परिसरात. एकमेकांची माहितीही कोणी घेतली नाही. आता माझा मुलगा आणि सून यांचे निधन होऊन एक महिना उलटून गेला होता आणि उत्पन्नाचे कोणतेही साधन नव्हते. मोलकरणही काम सोडून निघून गेली होती. कोणतेही काम फुकटात करता येत नव्हते. दीपकच्या कंपनीची गाडीही परत नेण्यात आली होती. घरातील रेशन संपले होते. माझ्याकडे बचत आणि नोकरीही नव्हती. माझे खाते रिकामे होते. आज ऑफिसच्या सोबत्यांचे शब्द आठवून पश्चाताप होत होता. ते म्हणायचे, काहीतरी बचत कर, वाईट काळात उपयोगी होईल. पण मी लक्ष दिले नव्हते. घर मालक घराचे भाडे वसूल करण्यासाठी माझ्यावर हतबल होता. माझ्याकडे काहीच नव्हते. त्याने मला घरातून हाकलून दिले होते. मी एका ठिकाणावरून दुसरीकडे भटकत होतो, जिथे मी रात्री झोपायचो. माझा मूड बिघडला होता. लोक मला भिकारी समजतील आणि काही पैसे देतील. पोटाजवळ शांत करण्यासाठी मी त्या पैशांतून काहीतरी खरेदी करायचो. असाच भटकत राहिलो आणि कुठल्या तरी अज्ञात ठिकाणी पोहोचलो. तिथे खूप सुंदर बंगले होते. थकून आल्यावर वाड्यासमोर बसलो. तिथला चौकीदार मला उचलायला आला. सुखबीर साहेब, माझा चेहरा पाहून त्याला धक्का बसला. पण तुम्ही अशी कोणतीही स्थिती निर्माण केली आहे? तो माझा मित्र रवी होता, जो पूर्वी माझ्या ऑफिसमध्ये रखवालदार म्हणून काम करत होता. होय रवी, माझ्या तरुण मुलाच्या मृत्यूने माझी ही अवस्था झाली आहे. मी त्याला माझी संपूर्ण कहाणी सांगितली. माझी अवस्था कळाल्यावर तो खूप दुःखी झाला. या घराच्या मालकाला एका चौकीदाराची गरज आहे, जो गेट उघडून आणि बंद करू शकेल.
इतका करशील का? फक्त खुर्चीवर बसायचं आहे. इथे फारसे कोणी येत नाही. मी म्हणालो हो. होकार दिला. रवीने मला कामावर ठेवले होते. दिवसभर गेटवर असायचो. रवी नाईट ड्युटी करायचा. एके दिवशी मी त्या बंगल्याच्या मालकासाठी गेट उघडले तेव्हा एक माणूस गाडीतून उतरताना पाहून मला धक्का बसला. तो माझा मुलगा दीपक होता. माझ्या तोंडून खूप जोरात दीपकचं नाव नाव निघालं तेव्हा तो लगेच वळून माझ्याकडे पाहू लागला. मला बघून तो घाबरला. तो पटकन आत गेला. मी त्याला ओळखण्याची चूक करू शकलो नाही. मी पटकन त्याच्या मागोमाग घरात गेलो आणि समोर दीपक असलेला मुलगा पाहून मी एकत्र राहिलो. माझ्यात उभं राहण्याची हिंमत नव्हती. मी जवळच उभ्या असलेल्या सोफ्यावर कोसळलो. दीपक माझ्या पायाशी बसून रडत होता. माझे मन शून्य जणू शून्य झाले होते. हे सर्व काय आहे? दीपक रडायला लागला. बाबा, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. तुम्ही मला लहानपणापासून मोठे केले. मोठेपणापर्यंत राजकुमारसारखे वाढवले. तुम्ही माझ्यात न मागता सर्व काही खर्च माझ्यासमोर आणायच्याच. पण तरीही माझ्या अनेक इच्छा होत्या ज्या मला पूर्ण करायच्या होत्या. मी अभ्यास केला तेव्हा माझ्या डोळ्यात अनेक स्वप्न होती. पण मला ते माहीत नव्हते की फसवणूक फक्त वडिलांच्या कमाईवर होते. आपली कमाई फक्त आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी वापरली जाते. मी जे काही कमावले ते घरभाडे, रेशन, वाहन खर्च आणि बिले भरण्यासाठी वापरले. माझ्या हातात काहीच राहिले नाही. दरम्यान कंपनीच्या वतीने मला परदेशात जाण्याची संधी मिळाली आणि मी अलकाला सोबत घेऊन आम्ही तिथे अनेक महिने एकत्र राहिलो. तेव्हा अलकानेही काम करायला सुरुवात केली आणि आम्ही दोघे एकत्र राहायचो. आम्ही दोघे इथे इतके कमावू की भारतात जाऊन जर घर आणि बंगला खरेदी करू आणि ऐशो आरामाचं जीवन जगू. आम्हाला दोघांच्याही मनात खूप लोभ आला आणि आम्ही दोघांनी स्वतःच्या मृत्यूचा स्वतःचा मृत्यू खोटा ठरवला. एक तरुण जोडपे, माझी मैत्रिणी संजना होती. आमच्यासोबत ते खूप श्रीमंत लोक होते. त्यांचा युरोपात व्यवसाय होता. आम्ही खूप चांगले मित्र झालो. आम्ही कुठेही गेलो की ते लोकही आमच्यासोबत यायचे. त्यांनी आम्हाला सांगितले की ते काही महिन्यापूर्वीच भारतातून युरोपला गेले होते. संजनाच्या मागे कोणीच नव्हते. संजनाचा नवरा पुनीत याचा एक भाऊ होता जो दुसऱ्या देशात व्यवसाय करत होता. युरोपमध्ये आई वडिलांच्या मृत्यूनंतर भारतात आला. त्याने सांगितले की त्याला इथे कोणी ओळखत नाही किंवा त्याचे कोणी नातेवाईक नाही. तो खूप खुश होता. आमची ओळख झाली होती आणि भारतात आल्यावरही भेटत राहू असं त्या दोघांनी वचन दिलं होतं. पण ह्या कंपनीने आम्हाला परदेशात पाठवले होते. तेथील कंपनी शॉर्ट सर्किटमुळे झालेल्या लागलेल्या आगीत अनेकांना जीव गमावा लागला. संजना आणि तिच्या पतीचाही या अपघातात मृत्यू झाला. दोघेही देवाला प्रिय झाले होते. अलका आणि मी त्यांच्याबरोबर काही निर्णयावर होतो म्हणून आम्ही वाचलो आणि आमिष दाखवले. मी पटकन त्यांचे कागदपत्र आणि पासपोर्ट माझ्या स्वतःच्या बदल्यात घेतला आणि माझा आणि अलकाचा मृत्यू झाला असे सर्वांना वाटले. त्यांच्या जागी मी या घरात आलो आणि आरामदायी जीवन जगू लागलो. म्हणूनच त्यांच्या बँक खात्यातून पैसे काढून माझ्या सर्व गरजा पूर्ण करण्यासाठी मी तुमच्याशी बोललो नाही. आपल्यावर कोणाचा संशय येऊ नये. एवढी संपत्ती मिळवूनही मला शांतता लाभली नाही.
मला रात्री झोप येत नव्हती. स्वप्नातही आई माझी माझ्यावर रागवलेली दिसत होती. संजना आणि रवी हे दोघेही मला ह्या घरात रात्रीच्या वेळी फिरताना दिसायचे. अलकाही मला सतत शिवीगाळ करायची. मला माझ्या कृत्याबद्दल पश्चाताप झाला, पण मी इतर कोणालाही सांगितले असते तर पोलिसांनी मला फसवणुकीच्या आरोपाखाली अटक केली असती. या भीतीने मी गप्प राहिलो. एक दिवसातच मी तोंड लपून तुमच्या घरी, तुमच्या जुन्या घरी तुम्हाला भेटायला गेलो होतो, पण तिथे कोणीही राहायला लागलो होतं. तुम्ही कुठे आहेत हे माहीत नाही असे त्यांनी सांगितले. तेव्हापासून मी खूप अस्वस्थ होतो. देवाने मला मूल होण्याचे सुख दिले, पण माझे मूल जगू शकले नाही. मी माझ्या नऊ महिन्याच्या मुलाला माझ्या हाताने मातीच्या स्वाधीन केल्यानंतर जन्मानंतर लगेचच त्याचा मृत्यू झाला. आई वडिलांचे प्रेम काय असते हे मला समजले आहे. मला माफ करा बाबा. मला समजले की खरी शांती संपत्तीत नाही तर सत्यात आहे. मी माझ्या नात्यासोबत आहे. मला माफ करा बाबा. मी दीपकला माफ केले होते. मी त्याच्यावर रागवूही शकत नव्हतो. मी बँकेसह सर्व ठिकाणी माहिती गोळा करून संजनाच्या नातेवाईकांचा शोध सुरू केला. लवकरच संजनाच्या भावाशी माझे बोलणे झाले. तो भारतात आला होता. मी सर्व माहिती त्याच्यासमोर ठेवली होती. त्याच्या भावाच्या मृत्यूमुळे आणखी दुखापत झाली आणि त्याने दीपकवरही कोणतीही कायदेशीर कारवाई केली नाही. दीपकनेही जी रक्कम खर्च केली होती याचा काही अर्थ नव्हता. दीपकने आयुष्य नव्याने सुरू केले होते. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.